एरवी सर्वसामान्य जनतेला त्यांच्या परिसरातील अस्तित्वात असलेल्या कायदा व्यवस्था संबंधित समस्या आणि तक्रारी मांडण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन आपल्या तक्रारी मांडाव्या लागतात आणि एवढं करूनही त्या समस्यांचं पोलीस निवारण करतील की नाही असा विचार जनतेच्या मनात घोळत असतो. परंतु नाशिक शहरातील जनतेच्या बाबतीत मात्र असं चित्र निर्माण होणार नाही याची खबरदारी स्वतः नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सध्या घेत आहेत. नाशिक शहरातील विविध मैदानांवर पोलीस आणि जनतेमध्ये संवाद साध्य करण्यासाठी आणि जनतेचा कायदा आणि सुव्यवस्था संबंधित समस्या, सामूहिक तक्रारी समजून घेण्यासाठी नाशिक पोलिसांनी पोलीस नागरिक संवाद हा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम हाती घेतलाय. या उपक्रमाच्या माध्यमातून नाशिक शहर पोलिसांनी शहरातील 35 जॉगिंग ट्रॅकवर जाऊन या उपक्रमासाठी नियुक्त 78 नोडल अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी नाशिककरांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी पुढाकार घेतलाय. या उपक्रमाअंतर्गत संबंधित नोडल अधिकारी आठवड्यातून एकदा जॉगिंग ट्रॅकला भेट देऊन परिसरातील सुरक्षेचं लेखापरीक्षण करून वरिष्ठांना त्याचा अहवाल सादर करतील आणि परिसरातील कायदा व्यवस्था अबाधित राहण्यासाठी योग्य ती खबरदारी घेतील. ही दृश्य उपनगर पोलीस ठाण्याच्या स्टेशनच्या हद्दीतील शिखरेवाडी मैदान जॉगिंग ट्रॅक परिसर आणि मुक्तिधामच्या मागे असलेल्या मनपा शाळा क्रमांक 125च्या मैदानाच्या ठिकाणची आहेत, जिथं आज सकाळी 7 वाजता पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्थानिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून नाशिक शहरामध्ये पोलीस नागरिक संवाद हा महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवण्यात आला आहे, ज्यात नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गोल क्लब मैदानावर सकाळी स्वतः जनतेशी संवाद साधला. दुसरीकडे ही दृश्य उपायुक्त मोनिका राऊत यांनी उपनगर परिसरातील शिखरेवाडी मैदानावर जनतेशी संवाद साधला त्यावेळचे आहेत. मोनिका राऊत यांनी जनतेशी संवाद साधून त्यांना आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांसाठी पोलीस दलाच्या वतीनं उपलब्ध केलेल्या विविध टोल फ्री नंबर्सची माहिती त्यांनी दिली. पोलीस दलाच्या वतीनं जनतेला पुरवल्या जाणाऱ्या महत्त्वपूर्ण सेवांची माहिती त्यांनी दिली आणि सजग राहून संकटसमयी घाबरून न जाता पोलिसांना संपर्क करण्याच्या सूचना केल्या. या व्यतिरिक्त नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील इतर सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जॉगिंग ट्रॅक या ठिकाणी उपायुक्त, सहाय्यक आयुक्त दर्जाचे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी जनतेशी संवाद साधलाय. शिखरेवाडीच्या मैदानावर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या समवेत उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि पोलीस अधिकारी आदिनाथ बटुळे हे उपस्थित होते. मनपा शाळा क्रमांक 125च्या मैदानावर पोलीस अधिकारी सुयोग वायकर आणि कोकाटे यांच्याबरोबर इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. नागरिकांनी नाशिक पोलिसांच्या या पोलीस नागरिक संवाद उपक्रमाचं मनापासून स्वागत केलं असून Nashik पोलिसांना त्यांनी धन्यवाद दिले आहेत.
मी दररोज जॉगिंग ट्रॅकला येतो, परंतु आज अचानक इथे पोलिसांचा ताफा दिसला आणि काही पोलीस अधिकारी आणि काही पोलीस कर्मचारी दिसले आणि काही वेगळं काही अघटित घडलं की काय असं वाटलं. परंतु तिथे जवळ गेल्यावर असं कळालं की पोलीस नागरिक सुसंवाद असा तिथे बोर्ड होता आणि त्यांनी नागरिकांशी सुसंवाद साधलेला आहे. नागरिकांनी सुद्धा स्वतःहून त्यांच्याशी सुसंवाद साधलेला आहे आणि अचानक कसं घडलं हा एक प्रश्न मनात पडला. कदाचित काही घटना घडली असेल, कुठे काही गैरप्रकार घडले असतील, विशेष करून जॉगिंग ट्रॅकच्या संदर्भात काही जर झालं असेल, काही नागरिक मुलं मुले किंवा काहींनी जर काही गडबड केली असेल तर अशी काही चौकशी करायला आली की काय, किंवा इथून पुढे काही तशा घटना घडू नये त्याच्या आगाऊ काही ते चौकशी करतायत किंवा माहिती घेत आहेत असा तो भाग दिसून आला. पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यावर खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी आपल्याशी माहिती दिली. विशेष करून 100 नंबर तुम्ही एनी टाईम डायल करू शकता. महिलांना मुलींना जर अडचण असेल तर 112 नंबर डायल करून तुमच्याजवळ 2 मिनिटात तत्काळ कोणताही पोलीस अधिकारी पोहोचेल आणि तुम्हाला अडचणीत असेल तर जरूर मदत करेल अशी माहिती दिली. तर अशा पद्धतीनं जे काही पोलीस नागरिक संवाद या जॉगिंग ट्रॅकवर, शिखरेवाडीच्या जॉगिंग ट्रॅकवर साधला गेला आहे त्याबद्दल मी पोलिसांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. विशेष करून एक जागरूक नागरिक म्हणून पोलीस विभागाचं अभिनंदन करतो आणि इतर काही अडचणी असतील तर त्या जरूर पोलिसांशी शेअर करून त्यांची याकडून माहिती घेऊया.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.